आपण बघतोय नाशिकमधला जो वाद आहे त्या संदर्भात आत्ताची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. रायगडमधील मात्र अजूनही वाद सुटलेला नाहीये, तर नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भात girish mahajan यांचं नाव निश्चित आहे अशी चर्चा, मात्र यात कुठलंही तथ्य नाही अशी माहिती मंत्री गिरीश महाजनांनीच दिली आहे. ज्यावेळेला नाशिकच्या पालकमंत्रीपदाची मुख्यमंत्री घोषणा करतील त्याचवेळी पालकमंत्री कोण हे स्पष्ट होईल, असं पालकमंत्री पद आपल्याकडे कोणतीही अधिकृत माहिती नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पालकमंत्री पदावरती मुख्यमंत्री ठरवतील आणि या पदासाठी माझा हट्ट नाही असंही स्पष्टीकरण Dada bhuse यांनी दिलंय.
अजून मला कोणीही सांगितलेलं नाही, अधिकृत दुजोरा त्या गोष्टीला नाही आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच हे दाखवलं जात आहे. ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील त्यावेळेलाच ते खरं असेल. पण मलाही अनेक फोन आलेत, पण मला असं वाटतं या बातमीमध्ये कुठलंही तथ्य नाही. मी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये विचारणा केली सगळी टीव्हीवरची बातमी बघून, पण अजून कुठेही तसं जाहीर झालेलं नाही.
मला तेच वाटलं होतं की अद्याप पालकमंत्रीपद का येत नाही. मला वाटतं की जेवढं उत्कुंठा मीडियामध्ये किंवा वारंवार या विषयाला जेवढं महत्त्व दिलं जात आहे किंबहुना वारंवार हा प्रश्न जो उपस्थित होतोय, मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचे ते अधिकार आहेत, ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे.